संभाजीनगरवरून आंदोलनकर्ते गणेश केसकर आहेत. गणेश केसकर यांनीच हे प्रमाणपत्र रद्द करावेत याच्यासाठी आंदोलन सुरू केलेलं होतं, उपोषण आंदोलन केलेलं होतं. ते गणेश केसकर आपल्या सोबत आहेत. चर्चेची सुरुवात करणार आहे गणेश केसकर यांच्याकडून. गणेशजी, तुम्ही ज्या मागणीसाठी हे सगळं आंदोलन केलं, उपोषण केलं, त्याला हे यश मानलं जात आहे. पण सामान्य प्रेक्षकांना हे सांगा की आज सहा धनगडांचे धनगड आरक्षणाचे धनगड समाजाचे जे जातीचे दाखले होते ते रद्द करणं धनगर समाजासाठी चांगलं झालं असं का म्हटलं जात आहे? काय आहे ती मेख, काय नेमकी?
नक्कीच साहेब, धनगड आरक्षणाचा सगळ्यात मोठा खोडा किंवा अडथळा हे धनगडचे कास्ट व्हॅलिडिटी सहा सर्टिफिकेट होते. आणि याचं आपण पाहिलं जसं उच्च न्यायालयामध्ये आमची केस होती, दहा वर्ष आपण ही केस आपण पाहिली आणि शेवटच्या टप्प्यात हे सहा कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट समोर आले आणि ती केस आम्ही हरलो.
हां,
आत्ताही सरकार म्हणतंय की तुम्हाला जी आर काढून देणार, तर आता मला सांगा, आम्ही छत्तीस नंबरला क्लेम करतोय की आम्ही तिथं धनगर आहे, परंतु इंग्लिशमधली जी धनगड एंट्री आहे, जर महाराष्ट्र सरकार आम्हाला लिहून देते की या राज्यामध्ये धनगड अस्तित्वात नाहीत, आहेत ते धनगर आहेत, तर तो क्लास एम टी होणं गरजेचं आहे.
हम्म,
आणि म्हणून मग आमच्या समाजातल्या काही धनगर बांधवांनी खाडाकोड करून हे धनगडचे कास्ट सर्टिफिकेट मिळवले होते आणि ते व्हॅलिडी करून घेतले होते.
बरं, हम्म
त्यामुळं आम्हाला केस हारली गेली, त्यामुळे आम्हाला तिथं छत्तीस नंबरला क्लेम करता येत नव्हतं आणि आज खऱ्या अर्थानं ते रद्द झालेलं आहे. सात दिवसाच्या अथक प्रयत्नाच्या नंतर, सहा वर्षाच्या अथक प्रयत्नांच्या नंतर हे सहाही सहा कास्ट व्हॅलिडिटी रद्द झाल्या आणि धनगर आरक्षणाचा रस्ता मोकळा झाला. उद्या सरकार शिंदे समितीचा अहवाल स्वीकारल्याच्या नंतरनं जी आर काढण्यासाठी कुठलाही अडथळा शिंदे सरकारला नाही, कारण की आता जरी ही केस न्यायालयामध्ये गेली तर तिथं धनगड हे अस्तित्वातच नसल्यामुळे धनगरच तिथं क्लेम करतायत, हे फिक्स होतंय आणि धनगरांना आरक्षण मिळण्याची वाट मोकळी होती.
हम्म
सर
ठीक आहे, अभिनंदन तुमचं, तुमच्या या लढ्याला यश मिळालं, पहिली पायरी तुम्ही पुढे केलेली आहे.
धन्यवाद साहेब.
महाराष्ट्रातला धांगड धनगर झिरो क्लास झाला.
स्वतःची कागद बनवून ठेवता हो आणि ती सगळ्यांवर थोपवता. तुम्ही संविधानाचा अंमल, संविधानाचं हे करत नाही, संविधानाची कागद बघत नाही, तुम्ही स्वतःची कागद बनवता आणि आमच्या पुढे ठेवता का?
भावांनो, नेत्यांनो, कृपया या भ्रमातून बाहेर पडा की झिरो क्लास झालेला आहे. हा झिरो क्लास झालेला नाही, ते लवकरच तुम्हाला न्यायालयामध्ये लक्षात येईल.
ही काय ऑर्डर आहे? याच्यामध्ये पूर्णपणे अधिकार दिलेत. या मॅमनं पूर्णपणे सरकारला विचारलंय, त्यांच्या आयुक्तांना, की याच्यामध्ये मला मार्गदर्शन करा. ज्यावेळेस महाराष्ट्र सरकारने यांना नोटीस काढली की जे खिल्लाऱ्यांचे सहा कास्ट व्हॅलिडिटी रद्द करा, त्यावेळेस ह्या मॅमनं त्यांना विचारलं त्यांच्या आयुक्तांना की याच्यामध्ये मला मार्गदर्शन करा, तर आयुक्त संपूर्ण म्हणतात की तुमच्या अखत्यारीतला विषय तुम्ही करा ते, आणि त्याच अखत्यारीतनं या मॅमनं हे सहा खिल्लाऱ्यांचे कास्ट व्हॅलिडिटी रद्द केल्यात. तुम्ही काय पण बोलता, तुम्ही स्वतःचे कागदपत्र बनवता का?
अहो, रिव्ह्यू करण्याचा अधिकार कमिटीला नाही.
अरे मग मग हे काय आहे?
महाराष्ट्राच्या कमिट्यांच्या समोर अशी हजारो प्रकरणं पडलेली आहेत बोगसांच्या घुसखोरीची, की ज्याचा रिव्ह्यू करण्याची गरज आहे, परंतु ते अधिकार रिव्ह्यू करण्याचे, पुनर्विचार करण्याचा कोणताही अधिकार कमिट्यांना नाही.
आयुक्त खोटं बोल म्हणजे आयुक्त नाही नाही दाभाडे साहेब दाभाडे साहेब म्हणजे आयुक्त खोटा आणि तुम्ही खरे का? आयुक्त आयुक्त जे बोलतायत ते खरे किंवा ते खोटे आणि तुम्ही खरे का?
त्याच्यामुळे ते रद्द करणं बेकायदेशीर आहे. की शेकडो हजारो प्रकरणं समोर पडलेले आहेत.
सारखं यार तुम्ही सगळ्या गोष्टी दाबून नेता.
दाभाडे साहेब, दाभाडे साहेब, सन्माननीय दाभाडे साहेब,
हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा असा आहे,
अहो कितीतरी प्रकरण आहे तुमच्या समोर.
आपण अभ्यासक आहात.
कोणत्याही परिस्थितीमध्ये नजीकच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये धनगड किंवा धांगड
दाभाडे साहेबांना माझी विनंती आहे, दाभाडे साहेब दुसऱ्याचं ऐकून घ्या.
अहो कसले अभ्यासक
सन्माननीय दाभाडे
झिरो क्लास म्हणून
आहे ते?
साहेब,
सिद्ध होऊ
स्वतःचे पेपर
दाभाडे
शकत नाही,
बनवतात आणि सगळ्यांवर थोपवतात.
साहेब, दाभाडे साहेब
सिद्ध होऊ शकत नाही.
हे
दुसऱ्याचं ऐका.
आपण
अभ्यासक आहेत का?
ठीक आहे. मी
सन्माननीय
कोर्टामध्ये ते बघून घेऊ.
मी एक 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 जण एक एक जण हा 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 प्लीज.
दाभाडे साहेब, दाभाडे साहेब मला बोलू द्या आता. बडे
म्हणजे
हम्म
साहेब मला बोलू द्या.
महाराष्ट्र सरकारच्या
त्या भ्रमातनं बाहेर पडा.
आज काय झालेलं आहे महाराष्ट्रातल्या,
महाराष्ट्र सरकारच्या
झिरो क्लास झालेला आहे.
आज
गणेशजी
या
दाभाडे साहेब, दाभाडे
दाभाडे साहेब
भ्रमातनं तुमच्या नेते मंडळींनी लवकर बाहेर पडणं आवश्यक
साहेब महाराष्ट्रातल्या दाभाडे
ठीक आहे.
आहे.
सर मला मला तोच मुद्दा घेऊन तो
मला मुळात मुळात हे म्हणायचं आहे, तुम्ही विरोध का करताय आम्हाला? तुम्ही धनगड आहेत का? तुम्ही तुमचं बघा ना यार, तुम्ही आम्हाला विरोध का करता?
ठीक आहे, मी मी विचारतो ना, मी विचारतो, मला मला त्याच मुद्द्यावर यायचंय.
आम्ही धनगरांचं आहे, आमचं न्याय हक्काचं आहे, आम्ही लढतोय तर हा ना हा प्लीज.
गणेश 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 गणेशजी मला त्याच मुद्दा
हे कुठल्याही परिस्थितीमध्ये एक नाही आहेत.
ही अशी काय लढाई नाहीये, हे चुकीचं सांगताय. धनगड आणि धनगर एक असले आमची अशी काही लढाई नाहीये.
आणि मुळातच सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आहे या ठिकाणी,
तुम्ही चुकीच सांगताय. धनगड अस्तित्वात नाहीत, आहेत ते धनगर आहेत.
नाही, माझा सुपे
धनगर अस्तित्वात नाहीत.
छत्तीस नंबरला आम्हीच आहोत आणि त्या जागी धनगडच्या ऐवजी धनगर वाचावे असा उद्या शिंदे साहेबांनी एकनाथराव शिंदेंना म्हणल्याप्रमाणे जी आर काढावा आणि सत्तर वर्षाची लढाई आमची थांबवावी आणि शिंदे साहेबांना धनगर आरक्षण द्यावं, ही आमची मागणी आहे.
नाही नाही मुळात तुम्ही एक लक्षात घ्या गणेश सर,
माझा माझा
साहेब शिंदे साहेब तुम्हाला मुळात सांगतो
तुम्ही काय पण आमच्या तोंडात घालू नका. एवढ्या दिवस
अभ्यासक आहेत
गणेश सर, या ठिकाणी आपण
धांगड धांगड लावलं ते आम्ही
संतोषजी सुपे साहेब
अभ्यासक आहात.
मागच्या ह्याच्यात खोडून काढलं.
आपण एकतर शिंदे साहेब तुमची फसवणूक
आणि दाभाडे साहेब, माझा डॉक्टर संतोषजी,
एक मिनिट एक मिनिट त्यांचं त्यांचं त्यांचं
करतायत, तुमची.
या भारत देश हा भारत देश संविधानानुसार चालतो.
समजून घ्या, समजून घ्या जरा.
उत्तर उत्तर प्रदेशला वेगळा न्याय, छत्तीसगडला वेगळा न्याय, महाराष्ट्राला वेगळा न्याय असं असतं का?
हा
शिंदे समिती मुळात ह्यासाठीच तर स्थापन केली होती की या तीन राज्यांमध्ये कसं दिलंय त्याचा अभ्यास करून या आणि त्याच्यानुसार अहवाल द्या. आम्ही अहवाल दिलाय, आम्हाला माहिती कसं होतंय, या दाभाडेंना माहीत नाहीये. ते नुसते ओरडत असतात, त्यांचाच कायदा सांगतात, त्यांना संविधान लिहिलंय त्यांचं स्वतःचं आणि तेच आमच्यावर थोपवतात. उद्या शिंदे समितीनं आमचा अहवाल स्वीकारला, माझ्याकडे तो ऑर्डर आहे सगळे, त्यानंतर ना आम्ही आमचे सगळे पुरावे दिलेत, होईल ना. आणि हे म्हणतात ना रीड ॲज it is, मग काय आहे छत्तीस नंबरला? तुम्ही यार बोलता एक, करता एक, तुमचं आचरण वेगळं, सगळंच वेगळं.
ओरॉन कॉमा धांगड,
तुम्ही कन्फ्यूज आहे, दुसऱ्यालाही कन्फ्यूज करता. का कन्फ्यूज करता? बरं तुम्ही आम्हाला विरोध का करताय मला हे सांगा. तुमचा काय संबंध आम्हाला विरोध करायचा?
तुमचा संपूर्ण आर्ग्युमेंट, युक्तिवाद हा खोटारड्या पानावर उभा आहे.
तुम्ही धनगड आहे, धांगड आहे, काय आहे?
अरे त्याचा तुम्हाला काय त्रास आहे?
महाराष्ट्रातले ओरॉन
तुमचा काय संबंध आहे? आम्ही
हा मग मग ते
किंवा धांगड,
कशावर आहेत याच्याशी तुमचा काही संबंध
सरकार ठरवेल ना. तुम्ही
ओरॉन हे
नाही.
तुम्ही कोण ठरवणार
ओरॉन
दाभाडे साहेब तुमच्या
आहे?
हे जरा ऐकून घ्या,
ताटातला घेत नाहीत, तुमचा एक टक्का
मला एक गोष्ट सांगा, ते सरकारला ठरवू दे ना.
ओरॉन हे शेतकरी आदिवासी आहेत,
नुकसान नाही. तुम्ही ॲज it is वाचा, ॲज it is वाचा असं म्हणता ना, तर मग तीनशे एक्केचाळीस एक का वाचत नाही?
तुमचं कोण ऐकत नाहीये यार.
ओरॉन हे
तीनशे बेचाळीस
मग
शेतकरी आहेत,
एक का वाचत नाही ॲज it is?
ॲज it
धांगड किंवा धनगड हे शेतमजूर आहेत
तुम्हाला त्रास आहे का तीनशे
आणि तुमचंच इथं
आणि
बेचाळीस एक
आता हे
महाराष्ट्रातले
वाचायला?
प्रधान आणि
धनगर हे
ॲज it is वाचायला काही त्रास आहे
याच्यामध्ये तुम्ही बघताय
मेंढपाळ
का?
प्रधान.
तीनशे
पशुपालक आहेत.
स्वतःच
हा
बेचाळीस एक ॲज it is वाचा.
माणूस म्हणतोय रीड ॲज it is
अँथ्रोपॉलॉजिकल
राज्यपालांना ते अधिकार आहेत.
वाचा आणि स्वतःच कन्फ्यूज होतोय.
मानववंशशास्त्रीय फरक आहे, हे विसरू नका.
तुम्ही म्हणता राज्यपालांना अधिकार नाही, राज्य
एक एक जण एक एक जण एक एक
तुम्ही हा
सरकारला अधिकार नाही,
जण एक एक जण, नाही
मूलभूत पाया विसरता
पंतप्रधानांना अधिकार नाही
नाही
म्हणून तुमचे सगळे तुमचे जे
तर दाभाड्यांना अधिकार दिलेले आहेत का?
एक
इंद्रिय आहेत
अधिकार
राज्याची
एक जण, एक एक
कुणाला
एस सी
ते
जण,
आणि एस
त्यांनी तुम्हाला दिलेले आहेत
खोटारड्या पानावर
टीची,
का अधिकार?
बांधलेले आहेत.
दाभाडे साहेब
एक एक जण, एक एक जण,
तुमचा पाया
दा
दाभाड्यांना अधिकार आहेत का?
खोटारडा आहे,
एक एक जण, एक मिनिट.
दाभाडे साहेब मला एक गोष्ट सांगा, राज्याची एस सी आणि एस टीची यादी बनवण्याचा अधिकार कुणाला असतो?
तुमचा पाया खोटारडा आहे.
कुणाला असतो? राज्याची एस सी आणि एस टीची यादी बनवण्याचा अधिकार कुणाला असतो दाभाडे साहेब?
फक्त आणि फक्त संसदेला, फक्त संसदेला.
राज्याला असतो ना. मग राज्यानं जर तिथं धनगर लिहिलं, तुमच्या का
अहो तीनशे बेचाळीस
जरा जरा
पोटात दुखतंय?
एक वाचा ना,
गृहपाठ करून घ्या.
उगाच आपल्या विरोधाला
कोणाला अधिकार कळेल.
थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट, त्या
एखाद्या ज्येष्ठ
विरोध करता.
दोघां त्या दोघांचं उद्या.
विधिज्ञाकडून जरा गृहपाठ करून या.
हा
मणिपूरच्या जेव्हा घट मणिपूरची जेव्हा घटना घडली
हा ना यार, उगाच विरोधाला विरोध
तिकडे जाऊ नका हो, इथं
त्यावेळेस
करायचा. तुम्ही
थांबा थांबा,
महाराष्ट्रातलं बोला.
माननीय चीफ जस्टिस साहेबांनी निसंदिग्ध शब्दात सांगितलेला आहे की अशा पद्धतीने बदल करण्याचे अधिकार
धनगड नाही, धांगड नाही, काय नाही, उठलं सुटलं आपलं धनगर. मग महाराष्ट्राचंच बोलतोय ना, लिस्ट कोणी बनवली? प्रत्येक
मनी
फक्त संसदेला आहेत.
राज्याची एस सी आणि एस टीची लिस्ट बनवायचा
ते
मणिपूरकडे जाऊ नका,
अधिकार त्या त्या राज्याला आहे.
मणिपूरच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर
इथं महाराष्ट्रात बोलतोय आपण.
त्यांना जर आम्हाला छत्तीस
साहेबांनी
बर तुम्हाला
नंबरला धनगर म्हणून
सांगितलेलं आहे.
थैथयाट करायची गरज नाही
टाकलंय तर तुम्ही कोण सांगणार आहे?
जरा गृहपाठ करा, गृहपाठ करून या.
दाभाडे साहेब, दाभाडे साहेब तुम्हाला थैथयाट करायची गरज नाही, तुम्हाला थैथयाट करायची गरज नाही, तुम्हाला
एखाद्या विधिज्ञाकडून गृहपाठ करून या.
अहो त्यांना दुसरं जमतच नाही काय, सारखे थैथयाट करतात.
काही त्रास नाही, तुम्हाला थैथयाट करायची गरज नाही.
स्वतःचं संविधान बनवलंय, स्वतःची कागद बनवल्यात, माझं वाचा माझं वाचा.
तीनशे तुम्ही म्हणताय ॲज it is वाचा,
अरे दुसऱ्याचं ऐका ना काहीतरी.
ठीक आहे. मला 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 सुपे
खोटं बोलले तर
एक तर
सरांना विचारायचं आहे.
सगळं खोटं बोलणं चाललेलं आहे.
ऐकण्याची क्षमता नाही.
सुपे सर, त्या समितीच्या बद्दलचा आक्षेप आहे त्यांचा, ही समिती कायदेशीर
तुमचा पाया.
यस
घटनात्मक नाही असं त्यांचं म्हणणं आहे, या समितीला अधिकारच नाही असं त्यांचं म्हणणं आहे,
मग दहा टक्के आरक्षण कसं दिलं होतं मराठा बांधवांना शिंदे समेत?
पण ते टिकलं नाहीये ना. ठीक आहे, मग गणेश उत्तर द्या.
नाही तर
हम्म
मला या या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे सर.
सर सर मला सर मला एक नाही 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 सर
बडे सर,
येतो सर, येत
सर मला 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 एक गोष्ट सांगायची आहे.
मुळामध्ये.
येतो येतो गणेशजींचं उत्तर घेऊन तुमच्याकडे येतो.
कोणतरी कोण सर सर मला एक गोष्ट सांगायची.
हम्म
मी मी जोरात बोलल्याच्या नंतरच माझं ऐकणार आहेत का दाभाडे वगैरे सगळे? मी शांत बोलतोय, एक शिकलेला आहे म्हणून तर कोणच ऐका नाही.
नाही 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 तुम्ही बोला, तुमच्या तुमच्या ह्याच्यात बोला. हम्म
मला हे सांगायचंय, मला हे सांगायचंय, हे काही चार लोक बसली आणि चला बाबा आता त्या दुसऱ्या राज्याचा अभ्यास करू असं झालंय का?
हम्म
महाराष्ट्र सरकारने त्यांची, मी लोणंदला उपोषणाला बसलो त्यावेळेस बाकायदा त्यांची कमिटी बनवली आहे, ती इतर राज्यांमध्ये गेली. बरं, त्याच एका गोष्टीमुळे आम्ही म्हणतोय का की आम्हाला धनगराचं आरक्षण द्या, जी आर काढा? इथं एवढं लांब लचक पानांचं पार जेवढे काय आमचे पुरावे आहेत ते सगळे आम्ही ह्याच्यात लिहिलेत.
हम्म
आणि zero member class, zero member class ते का, तर हे धनगड जे चुकीचं, जे पहिल्यांदा दाभाडे सर धांगड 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 लावलं होतं ना, आज कॅन्सल झाल्यावर ते सुद्धा धनगड धनगड म्हणायला लागलेत आणि ते आम्हाला अडथळा ठरत होतं म्हणून त्यांना आम्ही कॅन्सल केलं.
हम्म हम्म
आणि आता तिथं आम्हीच कसे आहोत याचे तब्बल तुम्हाला सांगतो अकरा बारा पुरावे, जे एकोणीसशे एकतीसचा सेन्सस, त्याच्या अगोदरचे पुरावे, त्यानंतर ते आमचे सहा कायदे, या सगळ्यांचा आधार घेऊन हे सगळं बनणार आहे.
ठीक आहे, नाही अगदी खरं आहे. आता ही न्यायालयीन लढाई सुरू झालेली आहे, तुम्हाला ते द्यावेच लागतील, पुरावे सिद्ध करावंच लागेल.
एकच एक एकच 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 शेवटचा मुद्दा, एकच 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 शेवटचा एकच शेवटचा मुद्दा, हा लवकर एक एकच शेवटचा मुद्दा फक्त.
हा प्लीज लवकर, माझा वेळ संपला, माझा वेळ संपला, प्लीज. हम्म
आणि हे आमचं रेडी आहे, बरोबर, याच्यावर सही सुद्धा झालेली आहे.
हम्म
परंतु विषय फक्त काय, एक शिंदे समिती स्थापन केली होती, त्यांचा एक याच्यामध्ये आधार घ्यावा म्हणून आम्ही थांबलो होतो, म्हणून आम्ही थांबलो होतो.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, तुमचं कळलं.
आणि हे शिंदे समितीचा अहवाल आज सादर झालेला आहे.
दाभाडे सर शेवटची कमेंट, दाभाडे सर शेवटची कमेंट, न्यायालयीन सुरू झाली आहे,
उद्या
दोन मुद्दे या
बिगुल वाजलाय.
एकनाथरावजी शिंदे मुख्यमंत्री धनगर आरक्षणाचा वटहुकूम काढणार.
ठिकाणी मांडतो, दोन मुद्दे या ठिकाणी मांडतो,
प्लीज गणेश, हा हा प्लीज सर, वेळ खूप कमी आहे माझ्याकडे, तीस सेकंद.
दोन मुद्दे या ठिकाणी मांडतो. ओबीसी साठी नाही,
चुकीचं आहे असं म्हणता, म्हणून मी ते सांगितलं की
आम्ही
ही ही
ती शिंदे
आहे.
शेड्यूल किंवा अनुसूची
समिती कशी आहे,
ठीक आहे,
फक्त आणि फक्त शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब
ती शिंदे समिती कशी आहे, ती शिंदे
नाही
साठी
समिती
ते म्हणतात ते
असते, एवढं
चालते आणि ही शिंदे समिती
अनुसूचीमध्ये आहेत.
लक्षात
दाभाडे
काय नमस्कार,
घ्या.
सर, मुद्दा तोच आहे.
ती शिंदे समिती कशी चालते, राणे
त्याच्यामुळे हे
त्यांचं म्हणणं आम्ही त्याच
समिती कशी चालते?
अधिकार राज्याला
अनुसूचीमध्ये आहोत, छत्तीसाव्या नंबरला त्याच अनुसूचीत आम्ही आहोत असं त्यांचं म्हणणं आहे.
यस यस यस.
यस.
आणि शिंदे समिती
हे चुकीचं आहे. मी या ठिकाणी एका
ठीक आहे,
अहो हे
महत्वाच्या
ठीक आहे,
स्वतः दाभाडे
तुमचं
मुद्द्याकडे
पण पण
साहेब लय
दोन
ए
दुरुस्त करून
लक्षात
कन्फ्यूज आहेत बरं का.
घ्या, तुम्ही
आणि
एक एक
दुरुस्त.
घ्या,
अभ्यासक स्वतःला म्हणतात पण यांना काय माहित
मुद्दा आहे. आज आज
लक्षात घ्या.
नाहीये. हे दुसऱ्याला कन्फ्यूज करतात, आम्हाला
आज या निमित्तानं माझा वेळ संपलाय, माफ
एकोणावीसशे छप्पन्न.
कन्फ्यूज करतात.
करा माझा वेळ संपलाय. या निमित्तानं.